नमस्कार, मी abamalkar. आपण पाहत आहात lakshyavedh. गाववाल्यानो, तुम्ही आम्ही सर्वसामान्य माणसं, आप-, आपण ना कोणाच्या अद्यात ना कोणाच्या मध्यात. आपण जा दिसता ता बघत राहता आणि खरा खोटा मात्र जरूर जाणता. आणि त्यामुळे ज्या वेळेस खोट्याची तडफड होताना त्यावेळेस आपका, आ-, आपल्याक बरा वाटताना, खरा सांगा, खोट्याची तडफड झालेली आपका आपल्याक बरा वाटता की नाही? मंडळी, तशीच परिस्थिती सध्या राजकारणात दिसते, विशेषतः महाराष्ट्राच्या राजकारणात दिसते. काल मनसेचे अध्यक्ष rajthakarey हे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांना भेटले. त्याचे फोटो आज सगळ्या वर्तमानपत्रात छापून आलेले आहेत. आणि rajthakarey हे आता भाजप सोबत जाणार एवढं निश्चित झालेलं आहे. खरं म्हणजे rajthakarey, अ, हे यांनी भाजप सोबत जावं न जावं, भाजपने त्यांच्यासोबत मैत्री करावी, हा त्यांचा प्रश्न, भाजपचा प्रश्न. पण मित्रांनो, या सगळ्या रणधुमाळीमध्ये rajthakarey यांच्या भाजपच्या मैत्रीमुळे जे अस्वस्थ झाले आहेत ना, त्यांचा खोटेपणा मित्रांनो आता दिसून येतोय. आणि ती जी खोट्याची तडफड आहे ना, ती मात्र सुकावणारी आहे, अगदी सुकावणारी आहे. आणि म्हणून मला हा व्हिडिओ करावा लागतो. rajthakarey यांनी पूर्वी अमित शाह असतील, नरेंद्र मोदी असतील यांच्यावर जोरदार टीका केली आणि त्यामुळे भाजपचे समर्थक किंवा भाजपचा मतदार rajthakarey यांच्यावर कमालीचा नाराज झाला. आजही तो नाराज आहे आणि rajthakarey यांना भाजप का जवळ करते असा त्याला प्रश्न पडलेला आहे. पण मित्रांनो, राजकारणात कोणीही कायमचा मित्र किंवा कोणीही कायमचा शत्रू नसतो आणि सगळ्यात महत्वाचं जे असतं ती म्हणजे सत्ता. गेले दोन टर्म मोदींच्या हातात या देशाची सत्ता आली आणि मोदींनी गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये जे झालं नाही या देशात ते करून दाखवलं. उदाहरणच द्यायचं झालं तर तीनशे सत्तर कलम असेल ते रद्द केलं, इतकंच नाही ट्रिपल तलाक रद्द केला, अयोध्येत राम मंदिर उभं राहिलं आणि काय काय सांगावं मित्रांनो, कधी नव्हे ते हायवेज या देशामध्ये झाले. हे हायवेज प्रगतीचे हायवेज आहेत. तुम्ही परदेशात गेलात तर भारतीय म्हणून तुमचा एक दबदबा तुम्हाला अनुभवायला मिळतो. हे अर्थातच मोदी यांच्यामुळे झालं. आणि मोदींना ते का शक्य झालं? कारण मोदींकडे मेजॉरिटी होती, मोदींकडे स्वतःचं बहुमत होतं आणि त्यामुळे हे शक्य झालं. नाहीतर या देशातले विरोधी पक्ष ज्यांनी हा देश विकायला काढलेला होता, ज्यांच्यासाठी राजकारण हे केवळ आणि केवळ पैसे कमवण्याचं साधन होतं. इतकंच नाही तर पाकिस्तान, चीन यांसारख्या शत्रू राष्ट्रांना ही लोक मिळालेली होती आणि दररोज देशात कुठे ना कुठेतरी बॉम्बस्फोट व्हायचे, अतिरेक्यांचे हल्ले व्हायचे आणि त्यामध्ये शेकडो माणसं मारली जायची. हे सगळं सगळं थांबलं कारण मोदींच्या हातात सत्ता आली, आपण ती सत्ता दिली, बहुमताने सत्ता दिली आणि म्हणून मोदींना हे शक्य झालं. त्यामुळे सगळ्यात महत्वाची गोष्ट जर राजकारणात कुठली असेल ना मित्रांनो, तर ते बहुमत असतं. आणि मोदी किंवा अमित शाह हे तितके सज्ञान आहेत की त्यांना माहिती आहे कोणाला जवळ करायचं आणि कोणाला लांब करायचं. अशा वेळेस rajthakarey यांच्या बरोबर मैत्री करण्याचा जर प्रस्ताव पुढे आला असेल आणि तो मोदी शाह यांनी स्वीकारला असेल तर त्यामागे निश्चितच मोदी किंवा अमित शाह यांचं काहीतरी गणित असेल, काहीतरी रणनीती असेल, त्याशिवाय ते असा निर्णय घेणार नाही. उदाहरण अजून एक देतो तुम्हाला, उद्धव ठाकरे यांचं उदाहरण आहे. उद्धव ठाकरे किती विनंती विनवण्या करतायत बघा की आमच्या आम्हाला बरोबर घ्या, पण अमित शाह तर त्यांच्याबद्दल बोलतही नाहीये. इतकं टोकाचं अमित शाह यांनी त्यांना बाजूला ढकललंय, कारण अमित शहांना कळतं की कोणाला आपण बरोबर घ्यायला पाहिजे आणि कोणाला नको. सांगायचा मुद्दा असा आहे की जे भाजप समर्थक हे rajthakarey यांच्या भाजपच्या मैत्रीमुळे नाराज असतील, त्यांनी याचा विचार केला पाहिजे की का अमित शाह आणि नरेंद्र मोदी यांनी rajthakarey यांनी पुढे केलेला मैत्रीचा हात स्वीकारला. rajthakarey यांनी भाजपशी मैत्री केली, त्यानंतरचा पहिला परिणाम जर तुम्हाला बघायचा असेल मित्रांनो, तर आजच्या सगळ्या वर्तमानपत्रातल्या हेडलाईन्स बघा आणि त्याहीपेक्षा त्याच्यामध्ये बॉक्समध्ये म्हणजे चौकटीतल्या जे काही बॉक्स असतात त्या बातम्या बघा किंवा वृत्तवाहिन्या बघा. rajthakarey यांनी भाजपशी हातमिळवणी केल्यामुळे सगळ्यात मोठं दुःख जर कोणाला झालं असेल तर ते विरोधी पक्षांना झालेलं आहे. कारण काय असेल मित्रांनो, दोन हजार एकोणीस ची निवडणूक घ्या. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत rajthakarey यांनी विरोधी पक्षांच्या म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, त्यांच्या बाजूने प्रचार केला होता. शरद पवार यांनी rajthakarey यांचा हात धरला होता आणि rajthakarey यांना अक्षरशः भाजपच्या विरोधात किंवा त्यावेळीच्या युतीच्या विरोधात वापरलं होतं.
पण rajthakarey यांचा किती प्रभाव पडला त्या निवडणुकीत? युतीला म्हणजे भाजप आणि शिवसेनेला एक्केचाळीस जागा मिळाल्या. वेअरॅज शरद पवार ज्यांनी rajthakarey यांना सोबत घेऊन, थोडक्यात rajthakarey यांच्या डोक्यावर हात ठेवून आपल्या बरोबर घेतलं, त्या राज ठाकरेंमुळे युपीएला म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला फक्त पाच जागा मिळाल्या. आता तो rajthakarey यांचा करिश्मा होता का? तर नव्हता मित्रांनो, तो मोदींचाच करिश्मा होता आणि मोदींच्या करिश्म्यामुळे युतीला त्यावेळेस एक्केचाळीस जागा मिळाल्या. आता गंमत अशी आहे मित्रांनो की ते rajthakarey ज्या वेळेस भाजपची शी हात मिळवणी करतात त्यावेळेस खरं तर उबाठा असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा अगदी काँग्रेस असेल, त्यांनी त्याबद्दल बोलण्याची काही गरज नव्हती, कारण असं पण rajthakarey यांचा प्रभाव पडत नाही. पण आज ही मंडळी rajthakarey यांच्या विरोधात बोलायला लागलेली आहेत. अचानक rajthakarey यांना शिव्याशाप द्यायला लागलेले आहेत आणि rajthakarey हे कसे वाईट हे सगळं सांगायला लागलेले आहेत. याचा अर्थ काय? तर याचा अर्थ स्पष्ट आहे की rajthakarey हे भाजपच्या बाजूने आल्यामुळे भाजपला पुश मिळणार आहे. त्यामुळे भाजपच्या जागा वाढतील का आता सांगणं कठीण आहे. पण एक गोष्ट नक्की आहे की विरोधी पक्षांच्या जागा मात्र कमी होणार आहेत. ज्या ठिकाणी उबाठाचा प्रभाव आहे त्या ठिकाणी rajthakarey जर भाजपच्या बाजूने उभे राहिले तर मतांची विभागणी होणार आहे आणि त्याचा फायदा हा मग शिंदे असतील, अजित पवार असतील किंवा भाजप असेल, म्हणजे महायुतीला होणार आहे. आणि इथे खरी गोम आहे मित्र, इथे खरी गोम आहे. rajthakarey निष्क्रिय राहिले असते तर विरोधी पक्षांनी काहीही बोलणं टाळलं असतं, कारण त्यांना माहिती आहे की ते आपल्या बाजूने येऊन पण त्यांचा प्रभाव नाही पडणार. तसंच ते भाजपच्या बाजूने गेले नाहीत तरीही प्रभाव पडणार नाही. पण आता ते भाजपच्या बाजूने गेले आहेत, याचा अर्थ जी एक दोन टक्का मतं आहेत rajthakarey यांच्यामुळे येणारी आहेत, त्यामुळे भाजपला त्याचा फायदा होणार आहे. आणि म्हणून मित्रांनो ही आरडाओरड सुरू झालेली आहे, हे तडफडणं सुरू झालंय. हे तडफडणं खूप चांगलं आहे, कारण आपण सर्वसामान्य माणसं आहोत आणि आपल्याला कळतं खोट्याचं तडफडणं हे सुखावणारं असतं.
हेच rajthakarey ज्या वेळेस भाजपच्या बाजूने भाजपाच्या विरोधात प्रचार करत होते त्यावेळेस हे सगळे विरोधी पक्ष आनंदले होते. मग शरद पवार असतील, अगदी काँग्रेसचे नेते असतील, हे सगळे खुश झाले होते की बघा कसं rajthakarey विरोधात प्रचार करतायत, आता आम्ही जिंकणार. आज तीच मंडळी राज rajthakarey हे भाजपच्या बा, बाजूने गेल्यावर मात्र त्यांना शिव्याशाप देतात. दुसरा महत्वाचा मुद्दा मित्रांनो, तो मुद्दा आहे उबाठाचा. आज उबाठा सेना संपलेली आहे. आज त्यांच्याकडे कोणीही उरलं नाही. खासदार त्यांचे आमदार निघून गेलेले आहेत, अनेक नगरसेवक त्यांचे गेलेले आहेत. अशा वेळेस मित्रांनो उद्धव ठाकरे किंवा संजय राऊत यांना हे कळतं की भाजपच्या साथीने ती जी पोकळी निर्माण झालेली आहे ती rajthakarey भरू शकतात. आणि म्हणून आज संजय राऊत असतील किंवा उद्धव ठाकरे असतील हे राज ठाकरेंच्या विरोधात प्रचार करतायत. थोडे दिवस थांबा, बघा ते किती जोरदार rajthakarey यांच्या विरोधात प्रचार करतील, कारण त्यांना कळतंय. आता मुद्दा आहे मित्रांनो rajthakarey यांचा. rajthakarey यांना कळत होतं की शरद पवार हा बर्मुडा ट्रायंगल आहे. त्या शरद पवारांच्या जवळ जो जो जातो तो संपतो. राज ठाकरेंचंही वेगळं काही झालं नाही. दोन हजार एकोणीस मध्ये rajthakarey यांनी शरद पवारांचा हात धरला. आपल्याला जे जे शक्य आहे ते सगळं केलं, पण काय झालं मित्रांनो, rajthakarey संपून गेले. दुसरा महत्वाचा मुद्दा, ज्या वेळेस rajthakarey यांना आघाडीत घेण्याचा प्रश्न निर्माण झाला तेव्हा शरद पवारांनी त्यांना अक्षरशः उघड्यावर सोडून दिलं, त्यांची साथ दिली नाही, कारण rajthakarey यांचा उपयोग संपला होता. ही जी शरद पवारांची रणनीती आहे, वापरा आणि सोडून द्या, हे महत्वाचं आहे. आणि जरांगेंच्या बाबतीतही तीच रणनीती शरद पवारांची आहे. आणि त्यामुळे मित्रांनो आज प्रश्न असा आहे की rajthakarey शाणे झालेले आहेत आणि rajthakarey हे भाजपसोबत आलेले आहेत, तितकंच भाजप समर्थकांनी देखील शाणं होणं गरजेचं आहे. कारण हे राजकारण आहे, हे राजकारण तसंच खेळावं लागतं, त्याच्यामध्ये दया माया नसते.
जो जो आपल्या उपयोगी असतो तो तो त्याचा भूतकाळ विसरून त्याला जवळ करायचं असतं. आणि सगळ्यात मोठी गोष्ट की मोदी शहा दिल्लीत बसलेले आहेत आणि ते जेव्हा निर्णय घेतात तेव्हा ते चारी बाजूने विचार करून निर्णय घेत असतात आणि त्यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवायचा असतो. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.